KOP माझा NEWS मराठी, माझं गाव माझी बातमी.
निपुण महाराष्ट्र कार्यक्रमांतर्गत अध्ययन स्तर निश्चिती ऑफलाईन उपक्रमास शिक्षक संघटनांचा पाठिंबा असून ऑनलाईन पद्धतीने हा उपक्रम राबवण्यास मात्र संघटनांनी तीव्र विरोध दर्शवला. याबाबत आज शिक्षक संघटना समन्वय समितीच्या वतीने शिक्षणाधिकारी मीना शेंडकर यांना निवेदन देऊन विरोधाची भूमिका स्पष्ट केली.
कोल्हापूर जिल्हा प्राथमिक, माध्यमिक, त्याचबरोबर खाजगी प्राथमिक, महानगरपालिकेच्या शाळांच्या अंतर्गत महाराष्ट्र राज्याचा जो निपुण महाराष्ट्र अंतर्गत अध्ययन स्तर निश्चितीचा हा उपक्रम सध्या जो सुरू आहे, त्यावरती कोल्हापूर जिल्हा हा प्रायोगिक तत्वावरती जो घेण्यात आलेला आहे. तर या अध्ययन स्तर निश्चितीला आमचा विरोध नाही आहे. बहुजनांची मुलं जी आहेत ती त्यांना अध्ययन पातळी निश्चितपणानं जे मूलभूत अध्ययन क्षमता आहे त्या त्यांना यायला पाहिजे, हे आमचं कर्तव्य आहे. मात्र स्क्वॅपच्या अंतर्गत अनेक उपक्रम आल्यामुळं ऑनलाईनवरतीच शिक्षक आहेत आणि मुलांच्या समवेत आम्हाला अध्यापन करण्यासाठी वेळ मिळत नाही आहे आणि म्हणून हा अध्ययन स्तर निश्चितीचा जो कार्यक्रम आहे तो ऑनलाईन न घेता ऑफलाईन पद्धतीनं काम करण्याची आमच्या सर्व संघटनांची मानसिकता आहे. यावरती आम्ही ती स्तर निश्चिती करून चॅटबॉटवरती त्याची माहिती देखील भरलेली आहे आणि हा अधिक वेळ खाणार हा हे आहे. वाचनाचा जे व्हिडिओज आहेत ते व्हिडिओज त्यामध्ये AI support करत असताना देखील त्यामध्ये अनंत अडचणी येत आहेत आणि म्हणून हे ऑनलाईन हे जे भरायची जी प्रक्रिया आहे ती थांबवून ऑफलाईन पद्धतीने काम करण्यासाठी सर्व संघटनांची मान्यता असेल. ऑनलाईनला मात्र सर्व संघटनांचा याच्यावरती विरोध हा कडाडून विरोध आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व मुख्याध्यापक आणि सर्व शिक्षक यांना नम्रपूर्वक आवाहन आहे की आज सर्व प्राथमिक समन्वय समिती आणि महानगरपालिका, नगरपालिका, खाजगी प्राथमिक या सर्व समन्वय समितीच्या वतीनं आपण या ऑनलाईन कामावरती बहिष्कार घातलेला आहे. इथून पुढचं काम जे आहे ते आपल्याला या ठिकाणी ऑफलाईन पद्धतीनं करण्यासाठी समन्वय समितीच्या वतीनं आवाहन करण्यात येत आहे.
यावेळी समन्वय समितीचे अध्यक्ष गौतम वर्धन, सचिव सर्जेराव सुतार, राजाराम वरुटे, प्रसाद पाटील, सुधाकर सावंत, गजानन कांबळे, खाजगी शिक्षक संघटनेचे भरत रसाळे, राजेंद्र कोरे, संतोष आयरे, मनपा शिक्षक संघटनेचे उमेश देसाई, दिलीप माने यांच्यासह समन्वय समिती व विविध संघटनांचे प्रतिनिधी उपस्थित होते.
ताज्या बातम्यांसाठी माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.